सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव अराजकीय समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी काल सकाळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकास विधिवत महाअभिषेक करण्यात येऊन महापूजा महाआरती करण्यात आली आहे. यावेळी विविध साधू संत, विविध मान्यवरांनी महाराजांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे. सदर जयंती सोहळ्यानिमित्तानं रात्री युवा शाहीर श्रीकांत शिर्के यांचा गाथा राष्ट्रगौरवाची हा कार्यक्रम संपन्न होणार होता. मात्र अवकाळी पावसामुळे तो कार्यक्रम रद्द करण्यात आला असून सदर कार्यक्रम आज बुधवार दिनांक 15 मे रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीनं महंत राघवेश्वरजी महाराज यांनी दिली आहे. सदर कार्यक्रमात शिवप्रेमी, शंभूप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान शहरातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ असलेला हायमॅक्स हा गेल्या अनेक वर्षांपासून जयंतीच्या दिवशीच बंद होत असल्यानं व जयंतीच्या दिवशी स्मारक अंधारात राहत असल्यानं शिवप्रेमी, शंभूप्रेमी व नागरिकांनी महावितरण व नगरपालिकेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी महंत राघवेश्वरजी महाराज, महंत शिवगिरी महाराज, महंत गोवर्धनगिरी महाराज, shirdi लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते, ॲडव्होकेट जयंत जोशी, छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव अराजकीय समितीचे पदाधिकारी, सदस्य, शिवप्रेमी, शंभूप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र संभाजीराजे यांचा जयंती उत्सव आपल्या सर्व भारतभर साजरा होतो. त्याचप्रमाणे कोपरगावच्या भूमिपुत्रांनी सुद्धा सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी घडवून आणला. परंतु निसर्गाच्या काही नियमामुळं, पावसामुळं हा आजचा कार्यक्रम उद्यावर गेलेला आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजता मोठ्या आनंदाने, मोठ्या प्रेमाने हा सोहळा आपण घडवून आणूया. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन सुंदर कार्यकर्ते करताय, या सर्वांचं एकदा मनापासून आपण टाळी वाजून अभिनंदन करू, धन्यवाद देऊ. देश को तीन सजावट आहे, सती, संत आणि शूरवीर. असं शूरवीरांचा अवतार घेऊन या महाराष्ट्राचे मान उंच केलेली आहे, या भारत देशाची मान उंच केलेली आहे. जसे प्रभू रामचंद्रांचा अवतार आहे, भगवान गोपाल कृष्णाचा अवतार आहे, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अवतारी कार्य आहे. आणि त्यांचे सुपुत्र संभाजी महाराजांचा आजचा हा जयंती उत्सवाच्या निमित्ताने हा सोहळा आहे. हा सोहळा घडवून आणणारे सर्व शूरवीरांचं, कोपरगावच्या भूमिपुत्रांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आज 14 तारखेला हा सोहळा आहे, परंतु निसर्गाच्या माध्यमातून हा 15 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हा सोहळा होईल. सर्वांना निमंत्रण त्या या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं देतो. सर्वांना जय श्रीराम, जय हनुमान, बोलो chatrapati shivaji maharaj.
धर्मवीर संभाजी महाराज सोहळा घडून आणणार की, सोहळ्यात सहभागी होणार की, भारत देशाची मान उंच करणार की. धन्यवाद. jay shri raam.
हर हर महादेव.
हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी chatrapati sambhaji maharaj यांच्या जन्म उत्सवानिमित्त सर्व तमाम नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. कोपरगाव शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव अराजकीय समितीच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्म उत्सवाच्या निमित्तानं अनेक वर्षापासून कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. आजही कोपरगावामध्ये एक असं चैतन्यमय कार्यक्रम सकाळपासून या समितीच्या मार्फत आयोजित केलेला आहे. निश्चितपणे सर्व समाज बांधवांना आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि श्री संभाजी महाराज आणि आपल्या या छत्रपती परंपरेला नमन करणाऱ्या आपल्या सर्व कोपरगाव आणि महाराष्ट्रातील नागरिकांना एक भूषणा होईल असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. परंतु दुर्दैवानं प्रशासनाकडे आम्ही विनंती करतो आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीमागे असलेलं हायमॅक्स आहे ते दुर्दैवानं 3 वर्षापासून जयंतीच्या दिवशी तरी तो चालू असावा अशी अपेक्षा असते, परंतु तो निश्चितपणे चालू होईल अशी प्रशासनाला आपण विनंती करू. आज या जन्मोत्सवाच्या निमित्ताने शाहीर श्रीकांत शिर्के यांचं शाहिरीचा कार्यक्रम या ठिकाणी जन्मोत्सवाचा होता. निसर्गानं आज या ठिकाणी थोडंसं पावसामुळे आजचा कार्यक्रम रद्द झाला आहे, परंतु याच ठिकाणी आजच्या जी वेळ नियोजित केली होती 7 वाजता, याच ठिकाणी उद्या तोच शाहिरीचा कार्यक्रम या ठिकाणी श्रीकांत यांचा ठेवलेला आहे. तर मी कोपरगावकरांना विनंती करतो की ज्या संख्येनं आपण उत्स्फूर्तपणे या दोन्ही राष्ट्रीय कार्यक्रम आपण समजावेत आणि या उद्याच्या शाहिरीच्या कार्यक्रमाला आपण यावं. त्या ठिकाणी या पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट आपल्याला तो उलगडून दाखवणार आहे. एकही लढाई न हरलेला, अनेक संस्कृत ग्रंथांवर गाढा अभ्यास असलेला हा एक धर्मवीर योद्धा आणि ज्या धर्मवीर योद्ध्यानं आपल्या हयातीपर्यंत श्वासापर्यंत या hindu धर्माची साथ सोडली नाही, त्या धर्मवीर योद्ध्याला खऱ्या अर्थानं आपण त्यांचं अभिवादन करणं, त्यांचं स्मरण करणं आणि जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या शौर्याचा पुनरुच्चार करणं हे आपल्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. तर उद्या होणाऱ्या या शाहिरीच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं ही सगळ्यांना नम्र विनंती. जय शिवाजी, जय भवानी.
chatrapati sambhaji maharaj जयंती उत्सव समितीनिमित्त समिती आयोजित आज कोपरगाव इथे जो कार्यक्रम आयोजित केला होता, खरं तर मोठ्या उत्साहाने या सगळ्या युवकांनी त्याचं नियोजन आयोजन केलं आणि भव्य असं एक इथे स्वरूप आहे या कार्यक्रमाचं. पण पाऊस पडल्यामुळे तो कार्यक्रम उद्यावरती ढकलला गेला आहे. सर्वांना विनंती राहील की जो एक प्रतिसाद ह्या युवकांचा या कार्यक्रमाला मिळणं अपेक्षित आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या संध्याकाळी ह्याच ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. शाहिरी जलसा इथे त्यानिमित्ताने होणार आहे. खरं तर संभाजी महाराजांचा आपण सगळेच एक आदर्श घेतो. एक युवक म्हणून, एक योद्धा म्हणून त्यांनी ज्या गोष्टीवरती त्यांचा एक भावना होती त्याच्यासाठी त्यांनी प्राण गमावले. त्यांच्याकडून आपण युवक काय शिकू शकतो, त्यांच्याकडून काय प्रेरणा घेऊ शकतो, हे तर आपण आपल्या आयुष्यामध्ये खरंच ती घेतली पाहिजे. या अनुषंगाने हे युवक त्यांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे धडपड करत आहेत. आपण सगळे त्यांना साथ द्याल अशी अपेक्षा करते आणि उद्या संध्याकाळी 7 वाजता ह्याच ठिकाणी तो कार्यक्रम कोपरगावमध्ये होणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा ही विनंती करते. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.